नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो शेतामध्ये पाणी बघण्यासाठी. हा एक आहे हा मुलगा, याच्या याला नाही का नजरेच्या साहाय्याने हा पॉईंट बघतो, दाखवतो तुम्हाला. चला पाय आता पाणी लाईन जर भेटली तर लाईन बी सांगा मला.
तिथे पाय बरं.
ही लाईन आहे, ही लाईन अशी, त्या लाईन मध्ये पाणी किती असेल तरी?
तरी काय दोनचा पाईप करा.
दोनचा पाईप बरोबर. बर, नारळ चेक कर. त्याच्याकडे नारळ वगैरे रॉड वगैरे दाखवत नाही, डायरेक्ट त्याच्यावर नजरेत साहाय्याने दाखवतो. या ठिकाणी मी चेक केलं, या ठिकाणी आहे. अजून पुढं
मागे राहिली का?
काय परत पाय सरळ
व्हिडिओ झाले काय बरं?
इथून एक जाईल. हा, अशी लाईन जाईल. अजून
या ठिकाणी का?
किती राहील ते पाणी?
इकडे नाही पाणी लागत. कारण की आपल्याला दोघांना बी वापरायची तिथं जात असते नाही.
या ठिकाणी दोनच लाईन आहे. किती पाणी चालू नाही तरी?
चांगली पाणी चालू, चांगलं पाणी चालू.
अजून पाहिजे दुसरीकडे
चांगलीच घरा पाणी पाणी
चांगलं राहील. बर, अजून एखादा पाय नारळ पास नजरेनंच पाय डायरेक्ट.
चांगलं. हीच लाईन आहे. हा, ती तिकडे जाईल ती.
आता डायरेक्ट पाय. तुमचा बोर किती चालू आहे?
चांगलं चालू आहे आमचं. हा का?
काय बरं?
तू पाय एवढं होता का नेमकं काय होतं? पाय एवढं आहे तू?
नाही.
मग पाय अजून कुठे?
हे माहिती नारळाच उठत नाही.
नाही का? पाय वर नारळावर.
तरी होतं नारळ, फक्त उठत नाही नारळ.
इथं इथं या ठिकाणी माहिती. हो का? तुला मग नजरेने दिसू राहिला का खाली?
हम्म.
नजरेने बी दिसत नाही का? त्या ठिकाणी पाणीच नाही डायरेक्ट नाही. आणि त्या ठिकाणी आपण चेक केलं तिथं
तिथे चांगलं पाणी
ती चांगलं आहे. मी यायच्या आधी एक पॉईंट काढला, तो कुठं काढला तू?
आहे. तिथे काय
तो काय बरं कसा दिसतो? मी येण्याआधी एक पॉईंट काढलेला होता. काय बरं चेक करू. त्याचा नारळावर तेवढा सक्सेस राहत नाही, तो फक्त नजरेच्या साह्याने पाहतो. मी चेक करून बघतो तरी पण. या ठिकाणी पॉईंट निघलेला नाही, फक्त एक लाईन निघलेली आहे. इथं किती असू शकतो
चांगलं पाणी आहे तिथे.
तरी एक अंदाज, तरी एक अंदाज तरी.
त्याच्यापेक्षा चांगलंच होतं आपण सौंदर्य भारी, त्याच्यापेक्षा चांगलं होतं.
हं. मग ही लाईन कुठून आली समजा का?
त्या नारळावर कडे ना आपण
नाही तुला असं जर पाणी कुणा कुणा कुणाकडे वाहू राहिलं का?
इकडून नाही जास्त होतं पाणी.
ही कोण आलेलं आहे का?
हम्म.
तिथून आलो इथं चाललंय. हे कुठं जाईल काही समजू शकतं का?
नाही, ते नाही.
असं नारळ काही काहीच नाही का? बरं तर आता नारळ आपण चेक तर करून बघू आपण कोणी कोणी गेलेलं आहे. इथपर्यंत आलेली आहे. इथपर्यंत येईल तुला. इथं दिसतं पायावर तुला इथं
नाही, दिसतं तिथं पण.
आहे का? या ठिकाणी नाही का? म्हणजे ती लाईन तशी सरळ गेली का खाली? हां हा बरं, आपण चेक करीत करीत जाऊ मग ती तिथं जायला काय? ये बरं इकडे, ये बरं.
ते नारळ तर राहतं.
या ठिकाणी दिसतं पाय बरं मग. हा ना, नारळ नको असं बरं डायरेक्ट इथं दिसतं का असं?
हा.
इथं बी आहे का?
काय पण ती रेष आहे ती. आणि बोरचं पाणी नाही ते, बोर मारा.
हां,
बोर मारा सारखं पाणी नाही तिथे.
कमी का? किती कमी आहे?
भरपूर पाणी आहे.
हा का? हा, आपण इकडून चेक करू बुवा. दिसतंय ना तुला? तू जर मग असं पुढं चालत चालत गेला दिसेल ना तुला?
हा.
मग कसा कसं जाईल नेमकी ते सौंदर्य झाडावर झाले कुठं जाईल ते पाहिजे आपल्याला.
इकडची नाही काय सांगू.
मग.
जाईल.
चालली का सरळ?
एक झाली आता. हा, इकडे एक जायले का? ही या? नाही नाही, अशी एक जायला होती ना कोणती?
तिकडे जायला ती तशी.
कोणती?
तिरपी झाली पाहिजे.
इकडे एक तिरपी झाली का? ही तिरपी बरोबर झाली, अशी एक झाली का? आणि ही कुठून जायले मग अशी?
ती सरळ येईल ना तशी, जशी आली का?
ही सरळ येले.
हां.
ही सरळ कुठं मग? हे बाय, समजा ही तिरपी झाली, तिरपीमध्ये नीच्यामध्ये कोणती जास्त पाणी मग?
म्हणजे आता ही इथं सरळ झाली का, इथं जास्त पाणी, ती जाईल इथं प्युअर पाणी.
हां, त्यात कमी का?
हां, ती बघ इथपर्यंत आहे.
हां, तिथून पुढं आहे का?
तिथून पुढे नाही.
बरं, ही अशी सरळ चालली का? पाय बरं, सरळ कुठं चालली आता? सरळ पाय कुठं कुठं चालली?
इकडे जाईल.
पाय बरं, तीच आहे का? त्या सगळं झाडाला असली ना तर चांगलं होऊन जाईल. पाय बरं आता कुठं कुठं जायली?
ही आहे सरळ.
कोणती?
ही सरळ गेली का, सरळ चालली.
नाही नाही, आता आपण जी पाच पाच ती कुठे आहे?
जी पाच झाली का, इकडून फुटली आज ती.
म्हणजे इकडे चालली का?
या साईडला जाईल ती. हां.
इकडे चालली का?
हां,
हां, इकडे काही जायला नाही ना?
इकडं पण जायली, मग थोडीच जायली, पण तिचा वाव इकडे जास्त आहे.
हां, इकडे जायले का? ती जाऊन फुटेल आहे का दुसरी येईल त्याच्यामध्ये अजून?
नाही, तीच फुटेल, दुसरी नाही.
नाही राव, तीच फुटेल आहे.
इकडं पाहिजे.
इकडे जायले आणि इकडे बी जायले. मग इकडे झालं का त्या पुरा भेटायला पाहिजे, कोणच नाही.
पहिली.
हां हा का?
इकडून एक मिसाईल पाय, इकडं जॉईंट होईल. ही इकडून येईल अशी, इकडे जॉईंट होईल आणि अशी वाय सारखं आहे.
ही अशी जायले का?
काय बरं?
ही आहे जाय बरोबर जाय. ही कोणी गेली एक.
हां,
हिच्यात जास्त पाणी, हिच्यात जास्त पाणी.
तिच्यात जास्त पाणी.
आपण जे धरून आणली ती आता पाय बरं पुढं कुठं जायला.
हा.
नाही, ती नाही, आपण धरून आणली ती. तिकडून आणली ना आपण धरून.
ती हा इकडे इकडून आली अशी. हा, ही आली इकडे जॉईंट झाली, आता इकडे चाललेली.
दोन्हीच एक जाऊन होते डायरेक्ट.
हा, या दोन्हीच एक जॉईंट झाला आता.
हा, इकडं काहीच नाही कुठं. हा हा दोन्हीच एक जॉईंट झाला आता.
हम्म.
हिच्यामध्ये पाणी का आणि हिच्यात बी पाणी,
हा. हा.
म्हणजे दोन्हींचं एक जॉईंट झाला डायरेक्ट.
हा.
मग ते ही कुठं जाईल ते पाहायला.
हम्म.
म्हणजे ते पाणी इथं येईल मग.
हम्म.
ते तिकून इकडे एवढं की इकून तिकडे चाललं?
तिकडून इकडे उरल ते.
तिकून इकडे येतं का आता?
हम्म. हिला पाणी इकडून बी यायले, इकडून बी याला, इकडून बी यायले, आपण जी धरून आणली ती बी यायले आणि इकडून बारीक येईल.
कशाला? हा का?
हम्म. म्हणजे या बोरला तीन ठिकाण पाणी येईल.
हा का?
या बोर
मग कोणता गेले वगैरे, तिकडचा की इकडचा?
इकडे गेले वगैरे.
हा का?
हा, कारण की तिकडे तुला दाखवतो ना.
नाही, ते जाऊ दे, मला दाखवत नाही, पण एक अंदाज तुझा कोणता चांगला आहे तो हिशोबाने, माझ्या हिशोबाने, पण तो हिशोबाने कोणत्याला जास्त राहील?
तिकडे धरून दाखवू, कारण की इकडे पाणी जास्त येऊ राहिलं ना.
हा का?
हम्म.
हा, म्हणजे ती एक एक भेटली एक.
हा.
तो हिशोबाने सांग, तसं काही नाही.
पॉईंट टाकू मग इकडे.
इथंच घ्यायचं का? बरं, अजून पाहायचं कुठं? तरी एक अंदाज किती राहू शकते तिचा?
इकडं बाहेर नंतर
तरी पण एक.
तिथे आपलं एवढा अंदाज कळत नाही पाण्यात, म्हणजे पाणी जास्त इकडून पाणी जास्त चांगलं आहे.
हा हा का? चांगलं बरोबर राहिलं का? फुटाचा अंदाज वगैरे काही काहीच नाही.
हम्म. एक तिकडून आणली आपण धरून ती, एक इकडून येईल आणि इकडून एक बारीक येईल.
हां हां हां. आणि ही ही केवढी घे, किती घे?
आपण धरून हं? ती बी चांगली आहे ना.
जास्त पाणी कोणत्या हिच्यात की हिच्यात?
हिच्यात जास्त पाणी, त्याच्यानंतर ही आहे सगळ्यात बारीक.
हा का?
हम्म.
हिच्यात जास्त आहे बा.
हम्म.
किती फुटावर लागेल तरी अंदाजे?
ते डोळा नाही सांगता.
पण तरी एक अंदाज तुझा पाहायला जा, डोळे बंद करून पाय.
ती 100च्या आतच लागेल.
100च्या आत का?
हम्म.
80 फुटावर दाखवू राहिलं. ही 100च्या आत आहे बा.
हम्म. बर.
चालेल, मग इथंच घ्यावा आहे ना?
हम्म.
खरं.